गुड मॉर्निंग, स्वागत आहे. मी Anitaumate. आज सकाळी उठल्या उठल्या मी सहज मोबाईल उघडून बघितला तर Nilesha pardeshi यांची कमेंट आलेली आहे. मॅडम, मी व्हिडिओ टाकलेला आहे, असं छान म्हणजे छान टाकलं आहे व्हिडिओमध्ये. असं काही मी तुला लिहिलं नाही की तू ये आणि माझी इच्छा पूर्ण कर म्हणून, असा व्हिडिओमध्ये त्याच्या नाही आहे, है की नाही. तो व्हिडिओ बघितला नसेल पूर्ण, पण तुला ती सवय लागली असेल घाण कमेंट करायची किंवा तुझ्या आईची इच्छा तू पूर्ण करत असेल, एखाद्या वेळेस कमी पडली असेल तुझी आई तुला, तर ये बाबा ये, माझा नवरा आहे आणि तुझं स्वागत करायला, म्हणजे 3 पोरं आहेत स्वागत करायला, नातवंड आहेत, भरपूर परिवार आहे माझा मोठा, ये तुझं स्वागत आहे. हां मूर्खा, अरे नीट कमेंट करत जा, सगळे लोक पाहतात. तुझ्या आईच्या वयाची आहे मी, आणि जरी आईच्या वयाची नसली तरी तो एका स्त्रीला असे कमेंट करतो, तुझ्या गांडीत जर लय खाज उठली ना, भरलंय की इथं पुण्यामध्ये एक भाग असा आहे, त्याचं नाव घेत नाही मी, एरिया आहे, त्या एरियात जा, तुला भरपूर मिळतील तुझी तृप्त करायला इच्छा. तृप्त होत नाही का तुझी इच्छा? हां आहे मग माझ्याकडे, ये साधन तुझं तृप्त करते, तुला तृप्त करते, ये ना तू. हां अरे नालायका मूर्खा, तुला घाण शिवाय पण देऊ वाटेना मला. सोशल मीडिया आहे हा, एवढी घाण कमेंट करता तुम्ही, पूर्ण महाराष्ट्र पाहतोय. तुमचं नाव आहे Nilesha pardeshi, कुठं राहतो सांग तू, तिथे येते तुझ्याकडं. तू कशाला येतो माझ्याकडे? मी येते ना, परिवार घेऊन येते माझा, सगळ्यांचं तृप्त कर तू इच्छा करतोस का? तुझ्या अंगात हिंमत आहे का बघू बोलतोस. कमेंट तरी नीट करायचं. तुम्हाला नाही व्हिडिओ पाहू वाटत ना, त्याच्यानंतर तुम्हाला कमेंट करावं लागतं, तुम्ही व्हिडिओ पाहत जाऊ नका. असे लोक स्वतः तुम्ही बदनाम होता, आम्हाला बदनाम करता, पण आम्ही बदनाम होण्यासारखे नाही आहे. तू कितीही काय जरी म्हणला, काही जरी बोलला, तर तुझ्या म्हणण्याने तुझ्या बोलण्याने आम्ही बदनाम होत नसतो, लक्षात ठेव. सोशल मीडिया आहे हा. तुला वाटत असेल की कमेंट कोणी वाचत नाही तुझी, तुझी कमेंट आता जग जाहीर करते बघ मी. तुला काय वाटते? सकाळी सकाळी तुझी आज कमेंट दिसली मला, मॅडम दोन दोन कमेंट केल्या अजून, तृप्त नसाल तुमची इच्छा पूर्ण. अरे माझा नवरा आहे, 40 वर्ष संसार करते मी, मोठे मोठे 3 पोर आहेत, सून आहेत, नातवंड आहेत.
ते दुसऱ्या बायकांसारखं काय त्यांनी सगळं ऐकून घेतात म्हणून प्रत्येक कमेंटला उत्तर देणार मी. आणि तुझी कमेंट ना आता तुझं नाव छापणार आणि मी चिटकवणार. मी परवा सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये, कुणीही कमेंट केली तर त्याचं नाव छापून मी चिटकवणार. आता उद्याच्या चौका चौकामध्ये तुझं नाव आता मी चिटकून येणार उद्या जाऊन. आणि ते पण कसं करणार आहे, माझ्या हाताने केच पेनने लिहिणार पेपरवर, व्हाईट पेपरवर लिहिणार तुझं नाव आणि तुझी कमेंट लिहिणार आणि तुझा फोटो प्रिंट काढून तुझा फोटो चिटकवते की नाही. आता पण तुझा फोटो मी टाकायला लागले बघा सगळ्यांनी की हा माणूस कुठेही कुणाला तरी दिसेल किंवा तुझं नाव तरी दिसेल. आज 40,000 लोक आहेत, 40,000 लोकांपैकी एकाला तरी तुझं नाव दिसेल. समजलं का? ऐरी गरी काय फालतू बाई समजायला लागला का इथं कमेंट करायला घाण भडव्या. तुझं काय होईल माहिती आहे का? तू समोर असता तर तुझं काय केलं असतं? तू समोर पाहिजे होता माझ्या, पाठीमागं कमेंट करतो, समोरून बोल बर तू, बोल समोर येऊन ये, चल हिंमत असेल तर ये तू. जसं तू कमेंट केलं ना, तू समोर ये माझ्या. निर्लज्ज, काय वाटतं तुला? अरे कमी पडली का तू तुझ्या आईला? तू कमी पडला, हां आईला कमी पडला, बहिणीला कमी पडला, किंवा तुझ्या बायकोकडनं तुझी इच्छा तृप्त होत नसेल म्हणून दुसऱ्यांच्या आईना कमेंट करतो, बहिणीना कमेंट करतो. वय दुसऱ्याच्या आया बहिणीला कमेंट करायला काय रस्त्यावर पडलं काय तुझ्यासारख्या, तुझ्या आईसारख्या? काय कमेंट करतो रे Nilesha pardeshi? नीट वाच व्हिडिओ पूर्ण. रिलेशनशिपमध्ये काय असं असतं का? जा किती बाई कोण आहे ती माझी मैत्रीण, हानती तुला जोड्याने धरून. अरे मोठा परिवार आहे माझं, वाचतात लोक तुझी कमेंट. मी मुद्दाम तुझी कमेंट डिलीट केली नाही आहे. बरं झालं तू कमेंट केला तर उत्तर तर आलं मला देता आलं. काही कमेंट करायचं उठ की सकाळी उठलं उठलं झोपीतनं सहज बघितला मी व्हिडिओ, उठलं उठलं झोपीतनं. तुझी हिंमत कशी झाली रे कमेंट करायची?
झळकाच आहे का तुला असली कमेंटनी? मला वाटतं तू फालतू आईचा फालतू मुलगा आहे, फालतू आईचा फालतू मुलगा. ते ना असंच कमेंट करतात स्त्रियांना. तुझ्या घरामध्ये स्त्रियांना मान सन्मान नसेल, तुझ्या स्त्रिया घरातल्या फालतू असतील म्हणून तू दुसऱ्याच्या स्त्रियांना असं कमेंट करतो घाण. तृप्त काय असतं रे? तृप्त म्हणजे काय असतं आयुष्यात? तेवढं एकच तू तृप्त करत बसला काय सगळ्यांना? दुसरं काय कामधंदा नाही काय तुला तृप्त करायला? तुझ्या आईला असं तृप्त करतो, तुझ्या आई थकली असं ना तुझं तर काय तुझं पुरत नाही तिला? दुसऱ्याच्या आईला तृप्त करायला निघालाय तू. भडव्या, नीट बोल की जरा. आणि तुला कोणी सांगितलं माझ्या इथं येऊन कमेंट करायला? पडलेत की तसल्या बायका जाऊन कमेंट कर तिथं. समोर ये रे तू, समोर येऊन कमेंट कर, ये समोर. आता मी कालच व्हिडिओ टाकला, मी कमेंट करणारे परवा दिवशी टाकला. तुझं चिटकोते का नाही बघा आता चौकामध्ये तुझं नाव नेऊन. तुझा फोटो पण आलाय, बरं झालं. तुझं हे आहे, चॅनल आहे, ID आहे तुझं. तू चॅनल म्हणजे व्हिडिओ वगैरे टाकलेला नाही, पण त्यात तुझा मला फोटो मिळाला. तुझ्या फोटोचं स्क्रीनशॉट काढून ठेवले मी. मूर्खा, लाज वाटत नाही कमेंट करायला तुला? तुला महागात पडते आता कमेंट. बघ हे. तुम्ही कमेंट करा कोणी पण असं, तुमची असंच बदनामी करणार आहे मी आता. टाका तुम्ही कमेंट, उलट बरं झालं, तुमचं नाव तरी झळकल सगळीकडे.
चालू बघू.
हां.